बाबाला लावण्या ना सरकार.
बरोबर आहे. आता जवळजवळ 15,000 लोक पात्र यादीमध्ये गेले.
हा माईक बाबांना लावून द्या ना.
किती हजार लोक?
15,000.
15,000 लोक पात्र यादीमध्ये आहेत. आता जे पात्र यादीमध्ये आहेत त्या सर्वांना आपण लायसन दिले पाहिजे, बरोबर ना? तर पात्र यादीतल्या लोकांना 30 तारखेपासून आयुक्तांनी जे आपले शिंदे आपला कुठला विभाग तो भूमी आणि जिंदगी विभागाचे उपायुक्त शिंदे साहेबांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की आता यांचं 2 वेळा झालंय, मागच्या वेळेस पण यांनी मोर्चा काढला, आपण यांना लायसन दिले नाहीत, काय पोझिशन आहे सांगा. त्यांनी थोडी खोटी माहिती द्यायचा प्रयत्न केला. ते असं म्हणाले की अनेक प्रभागामध्ये लायसन वाटप चालू आहे. चालू आहे का कुठं? बरोबर आहे. तर आपण तिथंच लगेच सांगितलं की साहेब हे खोटी माहिती देत आहेत, कुठल्याही प्रभागामध्ये लायसनचं वाटप चालू नाहीये, नुसतं कागदी आदेश हे सगळे फिरवत आहेत, एकाही प्रभागामध्ये हे काम लायसनचं चालू नाही, सगळ्या ठिकाणी बंद आहे. तर त्यांनी सांगितलं की काय अडचणी येतात, काही तांत्रिक अडचणी येतात, काही ठिकाणी ते ओळखपत्र द्यायचं ना सर्वांना, ओळखपत्र आणि लायसन्स द्यायचं, तर त्यासाठी काहीतरी टेक्निक प्रॉब्लेम येत आहेत. त्यांनी सांगितलं येत्या 8 दिवसामध्ये, म्हणजे आज किती तारीख आहे? 23 तारीख आहे, सॉरी 7 दिवसात, मग आज 23 तारीख आहे, 30 तारखेपर्यंत आदेश काढा आणि 30 तारखेच्या आतमध्ये सर्वांना लायसन वाटप करा, अशा प्रकारचे आदेश आयुक्तांनी सर्व प्रशासनाला दिलेले आहेत. आता एवढ्या वेळेत ते थांबले नाही, त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही एवढा दिवस मला दिले, आता फक्त 7 दिवसाचा वेळ त्यांनी आपल्याला मागितला आहे. जी 30 तारखेपासून आपले किती प्रभाग आहेत? 8 प्रभाग आहे, अ ब क ड ई आणि फ, बरोबर आहे ना? अशा 8च्या 8 प्रभागामध्ये 30 तारखेच्या आतमध्ये त्यांनी 30चा आपल्याला लास्ट डेट सांगितले, 30च्या आतमध्येच, 30 तारखेच्या आतमध्ये सर्वांना लायसनची प्रक्रिया सुरू होणार आहे, अशा प्रकारचं आश्वासन आपल्याला पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंग यांनी दिलेलं आहे. आता लायसन्स आणि सोबत ओळखपत्र, बरोबर आहे ना? आपली काय काय मागणी होती? लायसन्स आणि ओळखपत्र, या दोन्ही गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजे. आता अजून एक गोष्ट फार महत्वाची आहे, ज्याच्याबद्दल अजून निर्णय झालेला नाहीये, परंतु त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आता हे पुढच्या याच्यामध्ये ठरवू. दुसरा महत्वाचा आणि आपला कळीचा मुद्दा असा होता की आता लायसन्स सोबत आपल्याला जी काय भाडे आकारणी होणार आहे, म्हणजे लायसन्स मिळालं की आपल्याला भाडं चालू होणार आहे, बरोबर आहे. तर मागच्या मीटिंगमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं जवळजवळ 3500 रुपये भाडं. किती हजार रुपये? 3700. हे बघा, आपल्या यांनी सर्व काढलेलं आहे. 3750 रुपये भाडं ठरवण्यात आलेलं आहे. आता मला तुम्ही सांगा, हे भाडं आपल्याला परवडेल का?
स्क्वेअर फूट प्रमाणे वेगळे.
म्हणजे तुम्ही सांगा, आज जर आपण एखाद्या पिंपरी चिंचवड शहरात जर का बघितलं तर 5000पेक्षा 5000मध्ये जर एखादं चांगलं ऑफिस मिळतं, एखादं दुकान मिळतं, बरोबर आहे ना? मग आम्ही फुटपाथला तुम्हाला 5 रुपये भाडं द्यायचं का? तर याबद्दल त्यांनी असं सांगितलं की आपले जे दर आहेत ते पुण्यापेक्षा कमी आहेत, असं त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं. परंतु ते चुकीचं आहे. आपण त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं की साहेब हे चुकीची माहिती तुम्हाला देत आहे, ही जी काय माहिती आहे ती चुकीची माहिती देत आहेत, पुण्यापेक्षा दर कमी नाही, तुम्ही व्हेरीफाय करा. तर त्यांनी सांगितलं किंवा तुमच्याकडनं तुम्ही मला डिटेल माहिती द्या. तर आता जे आपल्या ज्योतिताई कांबळे आहेत, त्याचबरोबर सरोज कुचेकर ताई आहेत, त्याचबरोबर आपले शहराचे अध्यक्ष रमेश शिंदे आहेत, आपले महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष बळीराम काकडे आहेत, त्यांनी सर्वांनी जे काय शिंदे साहेब आहेत त्यांच्याकडे बसून पुण्याचे दर, आपले जाहीर केलेले दर, त्यामध्ये किती तफावत आलेली आहे हे सगळं आपल्याला काढायचं आहे. आणि जसं आयुक्त आता म्हणाले की पुण्याच्या दरापेक्षा आपण दर कमी ठेवूया, बरोबर आहे ना? म्हणजे पुण्यात जे काय दर निश्चित केले त्यापेक्षा आपले दर कमी ठेवूया, पण तसं ते केलेलं नाहीये त्यांनी, तर तसं त्यांनी करावं अशी आपली मागणी आहे. आता त्यासाठी आपल्याला ते पुण्याचे दर आपण काढूया. तर ह्या सगळ्या प्रश्नांवरती आपण या ठिकाणी ते दर निश्चित करणं, कारण की एवढे दर आपल्याला परवडणार आहेत का? परवडणार आहे का दर तुम्हाला सांगा. तर अजिबात हे दर आपल्याला परवडणार नाहीये. आणि जर त्यांनी हे दर मागं जर नाही घेतले आणि आता आपल्याला आश्वासन दिल्याप्रमाणे जर का त्यांनी कमीत कमी तुम्हाला सांगतो 500 रुपयाच्या आतमध्ये ते दर असावे अशी आपली मागणी, बरोबर आहे ना? 500पेक्षा जास्त आम्ही दर देणार.
नाही. बरोबर आहे ही मागणी. तर आता त्यामध्ये आपण त्यांना वेळ देऊया, थोडा आपल्या बाजूने बी त्याचा आपण अभ्यास करूया आणि जर का त्यांनी 500 रुपयाचे आत्मदर नाही आणले तर मग मात्र आपल्याला पुन्हा एकदा या महानगरपालिकेवरती मोठा मोर्चा काढावा लागणार आहे. बरोबर आहे. आता कुठल्या प्रश्नासाठी? दर निश्चितीसाठी. तर आजचा जो काय आपला ज्या मागण्यांसाठी आपण आजचा मोर्चा आयोजित केला होता आणि ज्या मागण्यांसाठी आपण आंदोलन केलं ती मागणी आपली यशस्वी झालेली आहे, ती मागणी आपली मंजूर झालेली आहे. बरोबर आहे. तर ह्या आजच्या दोन्ही मागण्या आपल्या मंजूर झालेल्या आहेत. त्याबद्दल मी पुन्हा एकदा अध्यक्ष या नात्याने तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. विशेष करून आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व टीमचं. आज या ठिकाणी सर्व भागातून आपले पदाधिकारी आले आहेत. काल आपण चरोली, त्याबरोबर दिघी आणि भोसरी भागाचा मेळावा घेतला. आपले रोहित तापकीर आणि बाळासाहेब चव्हाण हे त्या ठिकाणावरून आलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनी त्या भागामध्ये खूप चांगलं काम सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर मलिक आणि शिवाजी कुडूक हे आपले रेवा रेसिडेन्सीमध्ये चांगलं काम करतायत, त्यांचे मनापासून अभिनंदन करूया. त्याचबरोबर आपल्या पिंपरी चिंचवड शहराच्या कार्याध्यक्षपदी आपले जे बागवान मामू आहेत त्यांची नियुक्ती झालेली आहे, तर त्यांचंही आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया की त्यांची आपण कार्याध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. त्यांचंही काम खूप अत्यंत चांगलं चालू आहे. अप्रभागाची जबाबदारी मनोहर सोनटक्के आणि बाबासाहेब हनवते यांनी चांगल्या प्रकारे घेतली. त्यांच्यापर्यंत त्यांनी अगदी 2 दिवसामध्ये सगळे निरोप पोहोचते केले, त्यांचंही मनापासून आपण या ठिकाणी अभिनंदन करूया. त्याचबरोबर शिवाजीराव कुठे गेले? कुठे आहेत का शिवाजी? त्याचबरोबर घरकुलमध्ये आपल्या लांडगेताई आणि आपले भीमराव शिंदे यांनी त्या भागामध्ये खूप चांगलं काम केलं. लांडगेताईसाठी बी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करूया. आपल्या कुचेकरताई हे आलेत का? कुचेकरताईंनी काळेवाडी भाग असेल किंवा राटणी परिसर असेल त्या भागामध्ये खूप चांगलं काम चालू केलंय, त्यांच्यासाठी बी त्यांचं मनापासून अभिनंदन. त्याचबरोबर आपलं जे निगडी ओटा स्कीम आहे त्या भागामधून राजूभाई यांनी बी त्या भागामध्ये बैठक घेतली, त्या भागामध्ये खूप चांगलं काम चालू केलंय, त्यांचे मनापासून अभिनंदन करू.
पाटील नगरचे लांडगे ताई वगैरे.
त्याचबरोबर पाटील नगर, हा चिखले आणि त्या भागातून आपल्या डांगेताई, त्यानंतर ह्या सगळ्या महिला त्या ठिकाणी चांगलं काम करतायत. फ प्रभागाच्या अंतर्गत आपले जे अधिकारी आहेत, काय त्यांचं नाव, भोरे, नेहमी त्या ठिकाणी अतिक्रमण कारवाई होती, परंतु आता काय दिवस झाला थांबली कारवाई ना, थांबली का डांगेताई? थांबली.
तर ते जे भोवरे साहेब आहेत फ प्रभागचे, त्यांच्याकडे आपण अनेक वेळा मोर्चा घेऊन गेलो, परंतु त्यांनी सगळा सत्यानाश केला. म्हणजे एकतर होकर झोनच्या नावाखाली त्या ठिकाणी ओटे बांधले, परत ते पाडले, परत त्यांनी त्या ठिकाणी नवीन ओटे बांधायचा निर्णय घेतला. असा 2-2, 3-3 वेळा त्यांनी तो निर्णय घेतला. तर त्याबद्दल मी आपल्या सर्व ज्या काही महिला आहेत त्या खूप चांगलं काम करतायत, तर त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. विशेष करून आजच्या या मोर्चासाठी आपले संघटनेचे सरचिटणीस प्रकाश यशवंते यांनी खूप काम केलं आहे. म्हणजे अत्यंत तरुण कार्यकर्ता आहे आणि नवीन कार्यकर्ता असताना देखील मागचा मोर्चा असेल किंवा आजचा मोर्चा असेल यामध्ये प्रकाशने, कुठे प्रकाश ये पुढे पुढे पुढे, तर प्रकाशचं सर्वांनी जोरदार पुढे पुढे असेल, तर प्रकाशचं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा. आपल्याकडे काही लोकांना आपण सरचिटणीस पदात जबाबदारी दिली होती, परंतु त्यांनी ती व्यवस्थित पार पाडली नाही. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तो मागच्या इतिहासात मी जात नाही, परंतु त्यांनी या ठिकाणी आपले देवेंद्र तायडे साहेब हे या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आले, त्यांच्यासोबत जाधव साहेब पाठिंबा देण्यासाठी आले, त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर अजंठा नगरमधून बी आपले बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मनापासून अभिनंदन. तर या ठिकाणी तायडे साहेबांचं मनापासून अभिनंदन. तायडे साहेब या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आले, त्यांचंही जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. या सगळ्या लढ्याला आपला जो कष्टकऱ्या पाठिंबा आहे, या ठिकाणी माता रमाईसाठी उपोषण आणि आंदोलन चालू आहे. आमच्या चंद्रकांताताई सोनकांबळे हे या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचंही मनापासून अभिनंदन. आणि जे माता रमाई स्मारक व्हावं म्हणून आंदोलन चालू आहे, त्यांनाही आपल्या सर्व कष्टकऱ्यांच्या वतीने, सर्व कामगारांच्या वतीने आपण जाहीर पाठिंबा देऊया. हा जो लढा या ठिकाणी आपल्या बांधवांनी सुरू केलेला आहे माता रमाईचं स्मारक व्हावं म्हणून, त्याही लढ्याला आपला पूर्ण पाठिंबा आहे. कारण माता रमाईमुळे आज आपण या ठिकाणी सर्व जगत आहोत आणि माता रमाईच्या पुण्याईमुळेच आपण आज आपल्या हक्काची भाषा, आपल्या लढ्याची भाषा बोलत आहोत. कारण ही जी आपली हक्काची आणि न्याय मागण्याचे अधिकार आपल्याला संविधानाने दिले आहेत, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि त्यामुळेच आपण आपले न्याय हक्क अधिकार मागत आहोत. तर या लढ्यालाही आपले जे बांधव या ठिकाणी उपोषण करतायत त्यांनाही आपल्या संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे आणि या आंदोलनालाही आपला पाठिंबा आहे, असं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो. तर एकच गोष्ट सांगतो की आपले प्रकाश यशवंत यांनी गेल्या म्हणजे अगदी 2 दिवसाचा कालावधी भेटला. 2 दिवसामध्ये आपण ठरवलं की बाबा हे आंदोलन आपण करायचं आणि प्रकाशनी त्याचबरोबर मधुराताई डांगे यांचंही आपण मनापासून अभिनंदन करूया. त्यांनी यामध्ये खूप काम केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या शहराचे अध्यक्ष रमेश शिंदे गेल्या 10-15 वर्षापासून आपल्यासोबत काम करतायत, त्यांचे जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. रमेश शिंदे यांनी देखील आजच्या या मोर्चासाठी, आजच्या आंदोलनासाठी खूप चांगलं काम केलेलं आहे. मी त्याचबरोबर आपल्या आळंदीचे, कुठे गेले आळंदीचे टीम, गेले का? तर आपले आळंदीचे जे काही पदाधिकारी आहेत आळंदीमध्ये, तिथं बी आपल्या संघटनेचं अत्यंत चांगलं काम चालू आहे. त्यांचे बी पदाधिकारी आणि सर्व टीम या ठिकाणी आली होती, त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. अजेंडा नगरचे नाणेकर, नाणे नाणे हा नाणे अजेंडा नगरच्या गजरमलताई या बी या ठिकाणी आले आहेत, त्यांचे जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करूया. पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी अत्यंत कमी कालावधीमध्ये या ठिकाणी जे काही आपलं आंदोलन यशस्वी केलं त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि तायडे साहेबांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी पाठिंबा मार्गदर्शन करावं.
मी बोललो आता.
2 मिनिटं बोला बोला. हा सांगा ना, बोला. आले का?
टपरी, पथारी, हातगाडी पंचायत आणि कष्टकऱ्यांचे नेते बाबा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे आपण महानगरपालिकेच्या गेटसमोर आंदोलन करतात.
अच्छा.
त्या आंदोलनाच्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं आपल्याला संपूर्ण तनमनधनाने पाठिंबा या ठिकाणी दर्शवित आहे. आणि आमची मागणीच पहिल्यापासून आहे, कारण की बाबा ज्यावेळेसपासून 25-30 वर्ष झाले, 30 ते 35 जास्त वर्ष झाले की सर्व कष्टकऱ्यांसाठी काम करतात या शहरामध्ये आणि त्यांनी या कष्टकरी शोषित उपेक्षित घटकाला नेहमीच न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले आणि तो मिळवून पण दिलेला आहे. आणि आपला सुद्धा हा न्याय हक्कासाठीचा लढा नक्कीच यशस्वी केल्याशिवाय ते गप्प बसणार नाहीत याची सुद्धा मला खात्री आहे बाबा. त्याच्यामुळं संघर्ष संविधानाच्या माध्यमातून आणि लोकशाहीच्या माध्यमातून संघर्ष करत असताना आपले हक्क आणि अधिकार आपल्याला मिळावेत आणि त्याचप्रमाणे संविधानाने दिलेले कर्तव्य सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. तर आपले कर्तव्य काय आहेत की ज्यावेळेस आपण हातगाडी पथारी आणि ज्या आपण हे करतोय फुटपाथला लावतोय त्याचं योग्य पद्धतीनं ग्राहकांपर्यंत आपला तो जे काही वस्तू असतील, आपले जे काही भाजीचे धंदे असतील, ते सर्व जे काय आहेत ते सर्व योग्य चांगल्या पद्धतीने त्या ग्राहकाला सुद्धा, कारण की ग्राहक सुद्धा आपला देव आहे, जर ग्राहक आपला जर आपण त्यांना जर योग्य पद्धतीने जर सर्व पुरवल्या सुविधा तर आपला सुद्धा हा जो हातगाडी पथारीचा जो व्यवसाय आहे तो चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होईल. आणि आमची अशी मागणी आहे पहिल्यापासूनच की कॉर्पोरेशनने जे काय आता ओळखपत्र असेल किंवा सर्वे केलेला आहे तो फार कमी आहे. जर या शहराची लोकसंख्या जर बघितली, 35 लाखाच्या आसपास हे शहर झालेलं आहे, म्हणजे जवळपास 8 लाखाच्या पुढे या ठिकाणी कुटुंब आहेत, 8 लाखाच्या पुढं. आणि तुमचे सर्वेक्षण किती करतात हे बाबा, तर 5 ते 6 हजार, म्हणजे फार तुटपुंजी अशी आहे. म्हणजे तुम्ही 10,000 लोकांच्या मागे एखाद्या हातगाडी पथारीला तुम्ही हे देताय, हे फार कमी आहेत. उलट 60,000च्या आसपास हातगाडी पथारीला पूर्ण तुम्ही ओळखपत्र आणि त्यांना परवानग्या दिल्यापाठी जागा उपलब्ध करा. फुटपाथला असेल त्या ठिकाणी काय वेगळ्या पद्धतीने, कारण की मी सिव्हिल इंजिनियर आहे, मला या शहरातली डेव्हलपमेंट माहित आहे कशा पद्धतीने करायची. कारण हातगाडी आणि पथारी लोकांना त्याच्या घरापर्यंत ते मिळालं पाहिजे, जवळपास मिळालं पाहिजे. यांच्या कसं आहे, यांनी गाडी जे बनवले कुठल्या कुठे बनवले तिथं लोक जात नाहीत आणि म्हणून लोक आपण रोडला बसतो. रोडला तुम्ही करू शकता, खाली लोक चालत असेल तर वर बनवा तुम्ही, 6-7 फुटावर त्याला वेगळं स्लॅब टाकून काय बनवायचं बनवा, पण रोडलाच फुटपाथच्या वरती ते पूर्ण गाडीधारक जे आहेत किंवा आपले हातगाडी पथारी जे घेऊन बसतात त्यांच्यासाठी त्याच ठिकाणी रोडलाच ती गाडी ती आपली जी काही परवानगी आहे ती मिळाली पाहिजे. ही सुद्धा मागणी बाबा आपली असली पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना ते ओळखपत्र आणि परवानगी मिळावी यासाठी माझा नेहमीच या ठिकाणी पाठिंबा असेल आणि सक्रियपणे पाठिंबा असेल या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. तायडे साहेब इच्छुक आहेत आमदारकीसाठी. तायडे साहेबांना शुभेच्छा देऊयात. चांगल्या माणसं विधानसभेमध्ये गेले पाहिजेत. धन्यवाद तायडे साहेब. या ठिकाणी आपले काही अपंग बांधव आज या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले आहेत.
बोलायचं आहे का?
हे अपंगांना देखील या ह्याच्यामध्ये प्राधान्य आहे. म्हणजे बघा, तुम्हाला सांगतो, या सगळ्या ह्याच्यामध्ये जवळजवळ मला वाटतं शहरामध्ये 2,000 ते 2,500 अपंग व्यक्ती आहेत. खरं तर अपंग व्यक्तींवरती कारवाई नाही झाली पाहिजे अशा प्रकारचा आदेश आहे, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश देखील आहेत. तरी देखील अनेक भागामध्ये अपंगावर देखील कारवाई झालेली आहे. त्यामुळं अपंग व्यक्तींना पक्के स्टॉल मिळाले पाहिजे. म्हणजे त्यांच्यासाठी त्यांना जसं आता आपल्यातले काही लोक काय करतात, सकाळी माल आणतात आणि त्यांना पक्की जागा नसल्यामुळे जाऊन येऊन करतात, संध्याकाळी आपला जो माल आहे तो घरी घेऊन जातात. म्हणजे पक्क साधन नाही बऱ्याच जणाला. पण अपंग व्यक्ती तसं करू शकतं का? म्हणजे असा माल तो आणू शकत नाही, नेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना पक्के स्टॉल त्या ठिकाणी मिळाले पाहिजे.
तर आणि ते शासनाने दिले पाहिजे. तर सामाजिक न्याय विभाग जे आहे महाराष्ट्र शासनाचा, ते गटई कामगारांना आणि अपंगांना स्टॉल देतात, पण ते पण स्टॉल महानगरपालिका कारवाई करते. अशा बऱ्याच ठिकाणी कारवाई झालेली आहे. तर आपले अपंग बांधव आहे, माझं त्यांनाही आव्हान आहे की तुम्ही जे जे या आंदोलनामध्ये सहभागी झाले किंवा जे नाही झाले त्यांच्यासाठी पण आपला हा लढा सुरू आहे. आणि पुढच्या काळामध्ये त्यांना आपण ज्या ज्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय आहे त्या ठिकाणी त्यांना पक्के स्टॉल देण्यासाठी प्रयत्न करूया आणि त्यांच्यावर कारवाई नाही झाली पाहिजे यासाठी देखील आपण प्रयत्न करूया. आता यानंतर शेवटचा समारोह आपले बळीराम काकडे, आपल्या संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष, हे या ठिकाणी समारोप करतील. हा चला चला, शुभेच्छा तुम्हाला.
आईची तब्येत नाही बरी, ॲडमिट केलेलं आहे आईला.
चला, शुभेच्छा नाही तुम्हाला या सगळ्यांना.
हो नक्की भेटतो ना, नंतर येऊन भेटतो ना, फोन करून येतो, कारण तुम्ही आता महाराष्ट्रात फिरता.
सर्व भागातून आलेले आपले टपरी पथारी हातगाडी पंचायतचे सर्व व्यावसायिक या सर्वांचं आज आपण
चला काय, अरे हा.
सर्वांनी ताकद टाकून सर्व भागातनं लोक आलेले आहेत आणि सर्वांनी या आंदोलनाला उत्कृष्टपणे अशा सर्वांना सहकार्य केलं. आणि एक सांगायचं तात्पर्य म्हणजे एवढा पडता पाऊस असताना पण सर्व महिला वर्गाने अख्खा पाऊस त्यामध्ये सर्व लाभार्थी आपले भिजले तरी पण एक इंचभर बी आपण इथून हललो नाहीत. ही आपली खरी ताकद आहे, संघटनेची ताकद आहे. म्हणून आज आपल्या या आंदोलनासाठी आयुक्त घरी होते, ज्या वेळेस त्यांना निरोप मिळाला तेवढ्या टायमात आयुक्त तिथे आलेले आहेत आणि त्यासाठी पोलीस प्रशासनाने आपल्याला खूप मोलाचं आपल्याला सहकार्य केलंय आणि आयुक्त साहेबांची आपल्याला अर्जंट त्यांची मिटिंग असताना पण बाजूला ठेवून आपल्या आयुक्त साहेबांबरोबर आपली मिटिंग लावून दिली आणि आयुक्त साहेबांनी आपल्याला चांगल्या पद्धतीनं व्यवस्थितपणे आपल्याला तो मार्ग दिला.
पोलिसांचं अभिनंदन करा, पोलिसांचं, पिंपरी पोलिसांचं.
जे काय अधिकारी जे असतील ते शिंदे साहेब आणि दुसरे आपले दोन चार अधिकारी आहेत त्यांना समोर बोलवलं आणि या प्रक्रियावरती ताबडतोब काम चालू करा आणि या लोकांना न्याय मिळवून द्या असं जाहीर आयुक्त साहेबांना आमच्या समोर त्यांना सांगितलं. अतिक्रमण कारवाई होणं ही टाळली पाहिजे आयुक्त साहेबांना तेही त्यांना आवर्जून सांगितलं. ज्या ज्या ठिकाणी आठवडी बाजार आणि ज्या ज्या ठिकाणी ट्रॅफिकला अडथळा होईल अशा ठिकाणी फक्त कारवाई झाली, त्यानंतर कुठेही कारवाई होणार नाही याची पण आयुक्त साहेबांना दखल घेतलेली आहे. म्हणून आज आपण सर्व स्तरातून जेणेकरून जे की आपण
रोहितला बोलायचं का?
रोहित सर आलेले आहेत तिथं आणि सर्व तिथं मस्केताई आहेत घरकुलमधून, पाटील नगरमधून डांगेताई आहेत, त्यानंतर कृष्णा मंडईच्या इथून आपले शेंडगे साहेब आहेत, रिव्हर रेशंडी शिवाजी कडूक आणि मलिक साहेब आहेत. या सर्वांनीच मेहनत घेतली. त्यामध्ये सर्वात मेहनत घेणारे आमचे प्रकाश यशवंते हे खरे यामध्ये काम करणारे आहेत. खरं तर आमची गेल्या 15 दिवसामध्ये साहेबाची माझी दोघांची तब्येत बिघडली.
ज्या ठिकाणी आळंदी आणि लोणावळा आणि राजगुरुनगर या ठिकाणी सगळीकडे जे काही निवडणूक वगैरे प्रक्रिया चालू आहेत त्या ठिकाणी आम्ही रात्रीच्या 3-3 वाजेपर्यंत थांबून दोघांनी ते गुलाल वगैरे टाकून आमची तब्येती बिघडल्या, तरीही पण निवेदन आपलं मोर्चाचं होतं आणि तो मोर्चा यशस्वी होणं आणि आपल्याला न्याय मिळणं हे तितकं गरजेचं होतं. म्हणून आज आपण एवढं ताकदीनं पडत्या पावसामध्ये आपण दाखवून दिलं. त्यामुळं सर्वांचं या कष्टकरी कामगार पंचायत आणि टपरी पथारीच्या माध्यमातून मी कार्याध्यक्ष या नात्यानं सर्वांचं आभार मानतो. आणि येणाऱ्या 30 तारखेच्या आतमध्ये 30 तारखेनंतर जे काही लायसन सर्वांना मिळणार आहेत ते लायसन आपण सर्वांनी आपापल्या प्रभागामध्ये जाऊन आपल्या यादीमध्ये ज्या लोकांचं नाव नसेल त्यामुळं कुणाचं नाव नसेल तर कुणी नाराज व्हायचं नाहीये. संघटना तुमच्या पाठीशी आहे, बाबा कांबळे तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला न्याय मिळण्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी जो काही निधी आहे, ज्या लायसन्सचं वर्षाचं जे काही आपल्याला भरायचे ते पैसे मात्र कमी होण्यासाठी संघटना तुमच्या पाठीशी आहे. बाबा कांबळे त्याच्यासाठी झगडणार आहेत. कमीत कमी पैसे त्याच्यामधून कसे होतील याच्यासाठी आपण काम करणार आहे. म्हणून आज या सर्वांच्या वतीनं आपण माता रमाई स्मारकाच्या पिंपरीमध्ये जे चाललेल्या बऱ्याच वर्षापासून ज्या स्मारकासाठी जे काही या सर्वच कार्यकर्त्यांनी तिथल्या जो काही लढा उभा केलेला आहे त्यासाठी आता बाबा कांबळे साहेबांनी जाहीर केलं की माता रमाई स्मारकासाठी आमचा जाहीर आपण सर्वांच्या वतीनं माता रमाई स्मारक लवकरात लवकर झालं पाहिजे, आयुक्त साहेबांनी याची दखल घेतली पाहिजे, यासाठी सर्वांनी आपण जाहीर पाठिंबा देऊ असं मी जाहीर करतो. सर्वांचं जास्त माझी तब्येत बरी नसल्यामुळे मला बोलता येत नाहीये, त्यामुळे सर्वांचा आभार मानतो. ज्याही वेळेस संघटना तुम्हाला पुढच्या तारखेचं निवेदन देईल त्या टायमाला मात्र सर्वांनी एक ताकदीनं परत आपल्याला जर गरज पडली तर महानगरपालिकेला आपण यावेळेस बोललो होतो की लोक ठोकू आम्ही आंदोलन करणार आहेत, परंतु आपल्या अगोदर त्याने लायसन वाटायची तारीख डिक्लेअर केली, प्रभागामध्ये लायसनच्या प्रक्रिया चालू केल्या, म्हणून आज आपलं मात्र लॉक ठोकायचं आंदोलन आपण थांबवलेलं आहे. म्हणून आज आपण सर्वांचा आभार. या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आपल्या आंदोलन संपूर्ण आहे.
आता बघा, एकच या ठिकाणी जाहीर करू आणि आजचं आपलं आंदोलन थांबूया. बघा, जर आश्वासन दिलं असेल तर आपण थांबायचं नाहीये. आता आपल्याकडे किती प्रभाग आहेत? आठ प्रभाग आहेत. कारण त्यांनी आता जे पत्र दाखवलं ते 5 तारखेला पत्र गेलं, म्हणजे 5/8 ला पत्र गेलं. एक महिना झालं पत्र जाऊन, तरी पण अजून त्यांना बोलणार आहे तुम्ही? हा हा,
होईल ना, होणार ना.
किती लोकांचे राहिले असे?
हा, ते करायचं. सर्वे परत एकदा होईल. हा.
अप्रभाग पासून करूया. तर प्रभाग वरती जे काही आपले लोक आहेत, कधी जायचं प्रभाग जाहीर करा. आता आज किती तारीख आहे? 23 तारीख आहे. किती तारखेला जायचं प्रभागावर?